छे छे, ज्यू नावाचा कोणी अस्तित्वात नसेल तर तो अस्तित्वात आहे असे दाखवावे लागेल. खरा ज्यू नसेल तर काल्पनिक ज्यू तरी हवाच. चळवळ उभी करायची असेल तर ज्याचा द्वेष करावासा वाटेल, ज्याच्या नावाने द्वेषाची चिथावणी देता येईल असा कोणीतरी हाडामासाचा खराखुरा शत्रू आवश्यक असतो. असा खरा शत्रू नसेल तर लोकांना चिथवता येत नाही. केवळ अमूर्त कल्पना पुढे करून ती गोष्ट साध्य होत नाही. नमस्कार मंडळी, आता तुम्ही जे ऐकलं ते माझं नाहीये, हे विधान हिटलरचं आहे. हो, जर्मनीचा हुकुमशहा एडॉल्फ हिटलर याचं हे विधान आहे आणि ते हरमॉन रॉशनिंग यांच्या हिटलर स्पीक या पुस्तकातून मी घेतलेलं आहे. मंडळी, हिटलर काय म्हणतोय हे नीट ऐका. हिटलर म्हणतो की एखादी व्यक्ती जिचा द्वेष करावासा वाटेल ती काल्पनिक असली तरी तिला उभी करावी लागते. आज आपल्या महाराष्ट्रात नेमकं तेच होतंय आणि अशा प्रकारे द्वेषाची चिथावणी देत मंडळी काही लोक हे स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहतायत. ज्यांना जनतेने नाकारलंय, ज्यांना जनतेने आपल्यापासून दूर ठेवलंय, अशी मंडळी काल्पनिक काहीतरी उभं करून त्याद्वारे द्वेष निर्माण करा करायला प्रवृत्त करतायत आणि त्यातून त्यांना स्वतःचं अस्तित्व सांभाळायचंय, वाचवायचंय. हिंदीची सक्ती केलेलीच नाहीये हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्पष्टपणे सांगितलं. पहिली ते चौथी हिंदीची सक्ती नाहीये, पण तरीही हिंदीची सक्ती हिंदी सक्तीने लागू करू देणार नाही असं म्हणून आंदोलनं उभी केली जात आहेत. याला हिटलरची रणनीती म्हणतात. अशा प्रकारे हिटलरने ज्यू द्वेषाची भावना निर्माण करून संपूर्ण जर्मन पादाक्रांत केलं होतं. आणि इतकंच नाही तर या हिटलरचं स्वप्न होतं संपूर्ण जगावर राज्य करायचं आणि त्याने जगावर दुसरं विश्वयुद्ध लादलं. काय होतं तर जी गोष्ट अस्तित्वात नाही त्याबद्दल द्वेष निर्माण करायचा. आज महाराष्ट्रात नेमकं तेच चाललेलं आहे.
हिंदी सक्तीची केलेली नाहीये हे स्पष्ट असतानाही वारंवार हिंदीच्या सक्तीबद्दल बोललं जात आहे आणि इतकंच नाही तर त्यावरून आता मोर्चे आणि आंदोलनही उभी केली जात आहेत. पण मित्रांनो, मला सगळ्यात आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की अशा प्रकारे हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती जे बोलतात, कॅमेरा समोर येऊन बोलतात, त्यांना मीडिया हा प्रश्न का नाही विचारत की हिंदीची सक्ती नाहीये, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे, हे मीडिया त्यांना का नाही विचारत? आणि मग या मीडियावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात की हा मीडिया देखील अशा प्रकारे काल्पनिक वस्तूला, काल्पनिक एखाद्या गोष्टीला उभं करून द्वेषाची चिथावणी द्यायला सहकार्य करतोय का? दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की हिंदी सक्तीची नाहीये, हिंदी ही ऑप्शनल लँग्वेज ठेवलेली आहे. ज्यांना वाटतं की हिंदी शिकावं ते आपल्या मुलाला हिंदी शिकायला सांगतील, अन्यथा इतरही भाषा आहेत. जर त्या ठिकाणी फ्रेंच, स्कॉटिश किंवा अन्य जागतिक भाषा असत्या तर असा विरोध झाला असता का? विरोध कुठे आहे? तर देशातली कोणतीही एक भाषा शिकणं हा पर्याय दिलेला आहे आणि तो पर्याय या सगळ्यांना नको आहे, या सगळ्यांना नको आहे मित्रांनो. मला तर आश्चर्य वाटतंय की राज्यातले जाणते नेते देखील या चक्रव्यूहात पडलेले आहेत किंवा त्यांनाही हिंदीबद्दल द्वेष निर्माण करून स्वतःचं अस्तित्व वाचवायचंय. विधानसभा निवडणुकीने हे दाखवून दिलं की मोठ्या प्रमाणात राज्यातली जनता ही भाजप, शिंदेंची शिवसेना आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठी उभी राहिलेली. हे सरकार जे महायुतीचं सरकार आहे ते कोणत्याही अर्थाने पडू शकत नाहीये, ते भरभक्कम सरकार आहे आणि या सरकारच्या विरोधात रान उठवता येईल असे कुठलेही मुद्दे विरोधकांकडे नाहीयेत. अशा वेळेस मुंबई महानगरपालिका, राज्यातल्या इतर महानगरपालिका, जिल्हा पंचायती, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका येत आहेत. अशा वेळेस सरकारला धारेवर कसं धरायचं?
लोकांमध्ये सरकारबद्दल द्वेष कसा निर्माण करायचा या शोधात हे सगळे विरोधी पक्ष आहेत. आणि काहीही मुद्दा नसताना हाती जो मुद्दा नाहीच आहे तो मुद्दा निर्माण करण्यात आला. हिटलर जसं सांगतो की जर ज्यू अस्तित्वात नसेल तर काल्पनिक का होईना ज्यू निर्माण करावा लागेल, तसंच हिंदी सक्तीचं आहे मित्रांनो. हिंदीची सक्ती अस्तित्वातच नाहीये, पण तरीही काल्पनिक दृष्ट्या ती निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्याद्वारे द्वेष निर्माण करणं हा विरोधकांचा डाव आहे. मंडळी, काल परवाच sharadpawar यांचं मी एक भाषण ऐकलं. आणीबाणीवर ते भाषण देत होते आणि पवार म्हणाले की आणीबाणी लागू केली इंदिरा गांधींनी, पण त्यांनी आणीबाणीबाबत माफी मागितली. पवार इंदिरा गांधींचं अस्तित्वात नसलेलं देखील शोधून लोकांपुढे मांडतायत आणि हिंदीची सक्ती अस्तित्वातच नाही, पण त्याबाबत मात्र ठाम भूमिका घेत नाहीयेत, कारण त्यांनाही स्वतःचं अस्तित्व जपायचंय. झालंच ते नव्याने निर्माण करायचंय. उबाठा rajthackeray यांच्याबद्दल काय बोलणार? त्यांना त्यांच्या दृष्टीने मुंबई महानगरपालिका हा हे शेवटचं स्थान आहे जिथे हे आपलं अस्तित्व टिकवू पाहतायत, त्यातून स्वतःला उभारी देऊ पाहतायत. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये उबाठाने पंचवीस वर्ष राज्य केलं आणि त्या पंचवीस वर्षात जो भ्रष्टाचार केला, ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेला नाडलं, हे सगळं मुंबईकरांना माहीत झालेलं आहे. सुविधाच्या नावाखाली असुविधा दिल्या. मंडळी, रस्त्या फुट रस्ता फुटपाथवरून चालताही येत नाहीये. आज तुम्ही बाकीचं सोडून द्या, बाकी खूप गोष्टी आहेत. फुटपाथवरून चाला, फेरीवाला जर तिथे असेल तर तो तुमच्यावर दादागिरी करतो. ही आज मुंबईची अवस्था आहे मित्रांनो. मुंबई बकाल झालेली आहे, बकाल. आणि याचं सगळं श्रेय अर्थातच उबाठा सेनेला आहे मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आहे. आणि त्यामुळे त्यांनाही हे कळतंय की मुंबईकरांनी आता बास म्हटलेलं आहे, नको आम्हाला नको. मग या मुंबईकराला पुन्हा आपल्या मागे लावण्यासाठी काय इलाज? इलाज एकच, ज्याचा द्वेष करावासा वाटेल असं निर्माण करायचं.
जे खरंखुरं नसलं, अस्तित्वात नसलं तरीही त्याचा बागुलबुवा उभा करायचा, जे हिटलर सांगतो, आणि त्यातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, चळवळ उभारायची. आज महाराष्ट्रात तेच दिसतंय. फार कशाला मित्रांनो, हिंदीचा द्वेष, हिंदीचा द्वेष तुम्ही म्हणता, ठीक आहे. मग वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी त्रिशूळ चित्रपटातल्या त्या अँब्युलन्स घेतो या सीनबद्दल का सांगितलं? जर मराठीबद्दल एवढं प्रेम असेल किंवा हिंदीचा एवढा द्वेष असेल तर उद्धव ठाकरे यांना मराठी चित्रपटातला एखादा सीन का नाही आठवला? इत तेही सोडा मित्रांनो, तेही सोडा. भास्कर जाधव हे नाराज आहेत. त्यांनी एक ट्विट केलंय आणि ते ट्विटही हिंदीमध्ये आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी इतक्या आहेत की त्या जर बाहेर काढल्या तर वेळ पुरणार नाही. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की आज नसलेल्या हिंदीच्या सक्तीबद्दल जो मोर्चा काढला जाणार आहे तो मोर्चा कशासाठी आहे हा प्रश्न तुमच्या मनात तर नक्की असेल आणि त्याचं उत्तर हे हिटलरने देऊन ठेवलेलं आहे. ते उत्तर आणि हा मोर्चा हे लक्षात घ्या आणि वेळीच सावध व्हा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं मी एक नवीन चॅनल सुरू केलंय. त्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.